ससून रुग्णालयातून माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. ससूनचे डॉक्टर बेवारस रुग्णांना अज्ञात स्थळी फेकून देत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. वंचित बहुजन आघाडीचे रितेश गायकवाड आणि दादासाहेब गायकवाड या कार्यकर्त्यांनी स्टिंग ऑपरेशन करत हा प्रकार समोर आणलाय. ससूनचे डॉक्टर आदी आणि त्यांचे सहकारी या प्रकरणात असल्याचं सांगण्यात आलंय. या प्रकरणी संबंधित डॉक्टरवर तातडीने निलंबनाची कारवाई करण्यात आली असून त्यांच्यावर येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आलाय. डॉक्टर आदिकुमार असं या निर्दयी डॉक्टराचं नाव आहे. डॉक्टर आहेत की कसाई, बेवारस रुग्णांना अज्ञात स्थळी फेकून देणाऱ्या या डॉक्टरांवर कारवाई होणार का, असा सवाल उपस्थित होऊ लागला होता. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन ससूनचे अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार यांनी डॉक्टर आदी आणि त्यांच्या सहकाऱ्याला निलंबित केलंय. तसेच त्यांच्यावर येरवडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार धंगेकरांनी सुद्धा आज सकाळी पवार यांची भेट घेतली. संबंधित डॉक्टरांना निलंबन करण्याच्या मागणीचं निवेदन दिलं. निलंबन झालं नाही तर उपोषणाला बसण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला होता. ससूनमध्ये याआधीही रुग्णांच्या जीवाशी खेळ झालेत. अक्षरशः काहींना तर जीव गमवावा लागलाय. अनेक प्रकरणे तर दाबली गेली. आताच्या ललित पाटील आणि पोर्शे अपघात प्रकरणानंतर ससूनवर कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात झाली आहे. त्यातच अशी माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. या प्रकरणाशी संबंधित असणारे डॉक्टर, कर्मचारी, तो रिक्षावाला, त्यांच्यावर कारवाई होणार का, याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले. अशातच ससून रुग्णालय प्रशासनानं त्या डॉक्टरांचं निलंबन केलंय.